प्रशासकीय अधिकाऱ्यांसह आमदार विठ्ठलराव लंघे यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांनी अधिकाऱ्यांना पंचनाम्याचे आदेश दिले. देडगाव, पाचोंदा, माका, महालक्ष्मी, हिवरे येथील गहू, केळी, कांदा या नुकसानग्रस्त पिकांची पाहणी आमदार लंघेंनी केली. तसेच राहू रामदास कांदे यांचे वाऱ्याने मोठे बोरीचे झाड कोसळून जनावरांच्या शेडवरती पडले. सुदैवानं कोणतीही जीवितहानी यामध्ये झाली नसली तरी जनावरांची संरक्षक भिंत तसेच वरील पत्र्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. वाहुर वाघ नावाच्या शेतकऱ्याची वीज पडून एक म्हैस मृत्युमुखी पडली, त्याचीही पाहणी आमदार लंघेंनी केली. यावेळी लंघेंसमवेत नवनाथ साळुंके, अंकुश काळे, नुकसानग्रस्त शेतकरी तसेच शासकीय अधिकारी म्हणून नेवासा तालुक्याचे तहसीलदार संजय बिराजदार, बीडीओ लखवाल, कृषी सहाय्यक रुपेश पवार, प्रांताधिकारी सुधीर पाटील, सोनई पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माळी, कृषी अधिकारी हिरवे आदी प्रशासकीय अधिकाऱ्यांसह लंघेंनी नेवासा तालुक्यातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी करत पंचनाम्याचे संबंधितांना आदेश दिले. यावेळी बोलताना लंघे म्हणाले की भागामध्ये कांद्याचे आणि केळीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून कांद्याचे तसेच केळीचे या तीन गावांमध्ये सरसकट पंचनामे करावेत असे आदेश त्यांनी दिले.
दृष्टीने आज आपण नेवासा तालुक्याचे नुकसानग्रस्त पिकाची पाहणी करत आहात, काय सांगाल?
काल रात्री नेवासा तालुक्याच्या काही भागात विशेष करून महालक्ष्मी, हिवरे, माका, देडगाव, पाचुंदा यांच्यासह जवळच्या काही गावामध्ये प्रचंड वादळ झालं आणि वादळामध्ये शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. आता आम्ही स्वतः आपल्या तालुक्याचे तहसीलदार, कृषी अधिकारी, बी डी ओ, बाकीचेही तलाठी, बाकीचे सर्व कर्मचारी स्पॉटवर जाऊन आपण दोन तीन गावामध्ये त्या ठिकाणी पाहणी केलेली, काही गावामध्ये अजून पाहणी करायची. परंतु मेन याच्यामध्ये काही केळीचं फार मोठं नुकसान झालं. बाजरीच्या प्लॉटवर आपण आता या ठिकाणी उभे आहोत. खरं तर कांद्याचं मोठ्या प्रमाणात प्लॉट या भागात आहे आणि कांद्याचं जरी वरून दिसत नसलं तर जो वादळ आणि पाऊस झालं त्या पावसाचं पाणी त्या कांद्याला लागल्यामुळं संपूर्ण कांदा नष्ट होण्याची भीती निश्चितपणानं सर्व शेतकरी बांधवांना आहे. आणि म्हणून सकाळी रात्री कळल्यानंतर तीन चार गावं नेवासा तालुक्यातले आणि त्याचबरोबर त्या कांद्याचे सरसकट पंचनामे करावेत. सरसकट या अर्थाने की या दोन तीन गावामध्ये त्या शेवामध्ये जिथं जिथं अतिवृष्टी आणि वादळ झालं हे सरसकट पंचनामे करण्याचे आदेश माननीय तहसीलदार, बी डी ओ आणि यांना दिलेले आहेत. हे पंचनामे झाल्यानंतर त्याचबरोबर देडगावमध्ये अतिवृष्टी होत असताना वीज पडून काही जनावरं एक दोन त्या ठिकाणी दगावलेले आहे, म्हैस दगावलेली आहे आणि त्याचे देखील पंचनामे केले. सुदैवानं कुठेही काही त्या वातावरणामध्ये वादळामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही, परंतु शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे.
तीन चार गावामध्ये नुकसान आहे. काही ठिकाणी वादळ झालं परंतु फार नुकसान नाही आणि म्हणून आपण पंचनामे करून घेऊन नंतर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार विखे पाटील साहेब आहेत यांच्या माध्यमातून या तीन चार गावामध्ये जे जे नुकसानीत भाग आहे, शेतकरी आहे, त्यांचे पंचनामे होतील, त्यांना कशी आपल्याला आर्थिक मदत मिळवून देता येईल याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी पुढचा फॉलोअप करायचा आहे. आणि खरं तर फार मोठा नारळी सप्ताह आपल्या महालक्ष्मी हिवरे या गावामध्ये सत.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.